Hello guys, welcome back to my channel. Part two. कोकणात आम्ही निघालो आहे आमच्या गावी जाण्यासाठी.
त्यांचं ते आणि त्यांचं ते
ब्रेकफास्ट करून पुढे आम्ही पोहोचलो आमच्या गावी रायगडला.
तिथे साईडला थोडं.
पोहोचल्यावर सगळ्यांना तिथे आवाज देण्यासाठी आम्ही गेलो, सगळ्यांना भेटलो.
आमचं गाव.
शिमग्यासाठी जेवढे लोक आले होते त्यांना.
चला आता तुम्हाला मी गाव दाखवतो.
हे बघा, झाडाला कसा फणस आला आहे.
जॅकफ्रूट आहे इथं.
सगळ्यांना भेटून आम्ही पुढे निघालो आमच्या घरी जाण्यासाठी.
काय चल चल चल.
पुढे जाऊन बघू काहीतरी.
हे बघा, इथे एंट्रन्स आहे पालखीचं पोस्टर, तसेच शिवजयंती, शिमगा
मोरया गाव जयंती गावठी काय बाबा अर्चना.
हे मोरया गावची जयंती
दोन्ही उत्सव इथे साज.
ये और ये हमारा भाई ये है, ये देखो मंदिर है.
पोहोचलो गावी.
ये मंदिर ऐसा बनने वाला है बघ, हा ऐसा बनने वाला है इधर.
इथे बुद्धविहार बांधतोय
ये बघ, हा हा पण हे ऐसा बनाने वाला है, ये ऐसा बन रहा है अपना मंदिर, नवीन बुद्ध विहार.
अशा प्रकारे. हे बघा, इथे बुद्धविहार बनणार आहे.
और ये इस तरीके से बनने वाला है अपना
पुढे निघालो आम्ही आमच्या घरात
मंदिर.
मंदिर.
जाण्यासाठी.
ये ऐसे बनेगा अपना मंदिर.
अरे वा, यांची गाडी
अरे गप्प फोडू नको तू, एवढा आत करून टाकलं
आम्ही पोहोचलो आमच्या घराजवळ. हा आहे आमच्या घराचा एंट्रन्स.
मा आहे.
आपल्याला असेल का टर्न मारून तशीच घ्या.
तिथे
दोघांची गाडी अशीच
हा.
जिल्हा परिषदची शाळा आहे, तसंच आश्रम पण आहे बाजूला.
तेव्हा व्हिडिओ बनवूया.
हे बघा, गाडी पार्क करून आम्ही थोडा रेस्ट केला आणि पालखीचं दर्शन घेऊन आजच आम्हाला निघायचं होतं मुंबईला. सो फटाफट आम्ही सगळे कामं एकाच दिवसात आटोपली. पालखी सोहळ्याला आम्ही पोहोचलो. हे बघा, अशा प्रकारे पालखी ठेवली होती. सगळेजण तिथे हात जोडून पूजा करत होते. आम्ही सगळ्यांनी पालखीचं दर्शन घेतलं आणि निघालो. तेवढ्या तिथे बघा लेझिम वगैरे कसे पालखी नाचवण्यासाठी सगळेजण रेडी होते.
असं नाही रे बोलायचं.
नंतर आम्ही पोहोचलो आमच्या शेतामध्ये, गावाजवळच होतं. सगळे मुंबईला राहतात, त्यामुळे बघा कुणी शेती करत नाही, त्यामुळे सगळं झाडं झुडपं आली होती, लिंबू आले होते. मग मी थोडेसे लिंबू घेतले तोडून तिथून. आणि हे आहे आमचा शेतातला व्ह्यू. खूप असं घनदाट जंगलप्रमाणे सगळं झालं आहे. आणि बाजूलाच तळे पण आहे. या तळ्याचंच पाणी सगळे यूज करतात. बाराही महिने या तळ्याला पाणी असते. हे बघा, अशा प्रकारे आम्ही आता निघालो मुंबईला परत जाण्यासाठी.
ओ या ना इकडे जरा फोटो काढू.
So stay.